हाय हॅलो नमस्कार, माधुरी डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे आमच्या ताईंचा वाढदिवस आणि सो त्यांच्यासाठी केक आणलेला आहे. मस्त माझा फेवरेट केक आहे तो, रसमलाई मला जास्त आवडतो आणि आम्ही ठरवलं घरची घरी त्यांचं सेलिब्रेशन करायचं आणि म्हणून ते आणि दुसऱ्या दिवशी त्यांना ट्रिपला पण जायचं आहे, म्हणजे घरची फॅमिली ट्रिपला पण जायचे आहेत. म्हणून आता मग स्वयंपाक वगैरे झाला होता, जेवणं बऱ्यापैकी झाली होती आणि सो मग आता निघालेले होते. मग म्हणलं दोघी तिघींनीच ओवाळून घ्यायचं ठरलं आणि आनंदी आमची त्याच्यात होती ॲड म्हणून. पण अगोदर पोरांचं चाललं होतं, पोरांनी सगळं केकचं हे करून टाकलं होतं. लहान मुलं असलं की घरात जास्त असंच गोंधळ असतो आणि म्हणून पोरं इतकी येड्यागत करत होती. मी त्यांना भीती दाखवत होती, नको नको असं नको करू, कारण आमच्या आनंदीचे जे दुसरे चुलते त्यांना पोरं खूप भेतात. पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, व्हिडिओ हा कंटिन्यू करा. खरंच खूप छान म्हणजे फॅमिली असली की मग मस्त वाटतं. आणि आमच्या छोटूबाई आनंदीने बघा किती छान ओवाळले, जसं मोठे करतात ना तसंच लहान मुलं करतात. आणि माझा पण फोटो काढायचा आहे. आणि आता उद्याच्याला तर बाबा आमच्या पिल्लूची हवा असेल असं, तर असं मिळून सगळ्यांनी औक्षण करून घेतलं. मला काही करायचं नव्हतं, तर ठीक आहे, चला आता आपण हॅपी बर्थडे म्हणू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yogita, happy birthday to you. तर म्हणा की हॅपी बर्थडे काही तुम्ही तुम्ही तुम्ही.
आता ह्यांचं चाललंय ना, देऊ का आता मी?
ए थांबा, आता तुमचं झालं का नाही?
हा हा तू कापला धर. काप. नको.
लावून दे लावून दे लावून दे लावून द्या लावून द्या थोडं लावून द्या.
बस बंटू, सगळं चिवडायचं नाही, चारायचं.
तर त्यानंतर मग रात्रीचं चाललं होतं, दहा वाजले होते आणि आमचं चाललं होतं लाडू करायचं. आणि आनंदीचे चाललं होतं तर मोरपंख आणले होते, ते सगळे तोडले होते आनंदीने बंटूने. इकडे चाललं होतं लाडूचं, बाकीचं किचन वगैरे आवरून झालं होतं, जेवण स्वयंपाक भांडी वगैरे क्लीन करून झालं होतं. पण लाडू नंतर करायचं ठरलं, म्हणून नंतर आता आपण भेटूया उद्या सकाळी. तर सी बॅग भरलेली आहेत, बॅगा भरलेत आता ह्यांच्या, आता हे निघालेत.
एक डान्स करते का?
हा करते का? लावू का गाणं? आणि आमच्या आनंदीने मस्त असा डान्स केला आणि तिला डान्स करायला खरंच खूप आवडतं. बादल बरसा बिचोली असं तिला डान्स केला तिने. एवढं परफेक्ट जमत नाही, पण तिच्या वयाच्या मानाने खरंच खूप छान केला. आता निघालेले आहेत ते ट्रीपला. तर माझ्याकडे आहे आमची पिऊ. पिऊला घेऊन मी आलेले आहे खाली. बाकीच्यांनी गाडी मस्त क्लीन करून आणलेली आहे शेटनी आणि थोडं गाडीच्या दरवाजाला हे झालं होतं, पण ते काही त्यांनी त्यांना वेळ भेटला नाही नीट करून घ्यायला. आणि सगळ्यांच्या मग बॅगा वगैरे कुठे बाहेर जायचं म्हटलं की फॅमिली म्हणलं की मग असंच होतं, हा सगळं घेऊन जायचं चाललं <laughs> असतं. म्हणून आमची डिक्की सगळी बॅग बॅगांनी पिशव्यांनी खाऊनी एवढी पूर्ण भरणार होती ना. आणि सगळ्यांचे मग बा बॅगा म्हटल्यानंतर ना जास्त होत्या, त्यातून पांघरायचे वगैरे कपडे पण घेतले होते. आमचं असंच असतं, घरचे म्हटल्यानंतर ना सगळे घेऊनच जाणार, नसेल लागत ना तरी ते चालून नेणार लागतं, म्हणजे म्हणून असं आपण नेतो. आणि पिऊ माझ्याकडे होती, पिऊला मिठी मारून मस्त अशी बसली होती पिऊ असं म्हणून. तर काहीच आत्ता गेलेली आहे आमची फॅमिली ट्रिप आणि मी आणि शेठ घरी आहोत. तर एवढा असा सगळा पसारा पडलेला आहे आणि सगळीकडे असा कचरा कचरा झालेला आहे. आता मला आधी कपडे धुवून घ्यावं लागतील, नंतर ना सगळं क्लीन करावं लागणार. सगळीकडे तेवढाच पसारा झालेला आहे. आणि आता शेठला जेवायला दिलं, शेठचं माझा परत स्वयंपाक केला, अगोदर त्यांचा केला होता, त्यांनी बांधून नेला, त्यांना जेवण वगैरे केले सगळ्यांनी. रात्री पण उशीर झाला होता, कारण रात्री मग शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या, कापण्या, तिखटपुरी, लाडू असं केलं. आणि सकाळी फक्त गोडाच्या चपात्या आणि मग आता भाजी, चपाती, भाकरी वगैरे वगैरे. आणि मग परत आता शेटला दिलं जेवायला. मग पसारा पडलेला आहे, आत्ता वाजलेले आहे अकरा. आणि रात्री पण भरपूर असं स्वयंपाक करावा लागला. भाकरी, राईस, चपाती, पोळी आणि दोन भाज्या वगैरे असं, कारण ताईचा बड्डे होता आणि त्यातून पाहुणे पण येणार होते त्यामुळे. पण आता मला हे पटपट आवरावं लागणार आहे, पटपट काही माझ्याच्याने होणार नाही. अगोदर कपडे धुवून आल्यानंतर ना मग मी ब जेवण करायचं असं ठरवलं आहे माझं, पण काय होते काय माहिती. पण आता भरपूर काम आहे, केल्याशिवाय तर पर्याय नाही, कारण एवढा असा पसारा मला नाही आवडत आणि असं ठेवू पण शकत नाही मी. त्यामुळे आता चला घेऊया आपण आवरून पटपट. आणि तुम्ही पहा, कारण लय जरा राडा झाला आहे मला, आता चिडचिड होती राडा असल्यानंतर ना, त्यामुळे मला आवरणं गरजेचंच आहे.
तर गाईज, माझं आत्ता फक्त आणि फक्त भांडी घासून आणि कपडे धुवून झालेले आहे. भांडी दिसायला एवढी कमी वाटतात ना, तेवढीच खूप जास्त भांडी होती. आणि आत्ता माझं जास्त आवरलेलं आहे फक्त किचन, कारण आता मला लागलेले आहे भूक. दीड वाजलेले आहेत, म्हणून म्हटलं अगोदर आता जेवण करून घ्यावं आणि नंतरची कामं नंतर आवरावी. जेवण करायला बसलं की आता दोन वाजतील आणि मग झाडू मारायचं आणि थोडं रेस्ट करायची, मग जिमला जायचं, मग नंतर ना आल्यानंतर ना फरशी पुसायची. तर असं होतं माझं प्लॅनिंग, पण आता बघूया. आणि आता भांडी पण एवढी घासणं माझ्याच्याने शक्य नव्हती, पण माझ्या बहिणीचा कॉल आला, मग नंतर ना हेडफोन टाकले आणि मग बोलत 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 एवढी भांडी क्लीन केली. तेवढं तरी बरं झालं, नाही तर मला भांडी घासणं इतकं मुश्किल होतं ना, मला जास्त कंटाळा येतो ते भांडी घासण्याचा. तर काही आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.